नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील ऐश्वर्या नारकर यांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. सध्या ती झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत रुपाली खलनायिकेचे पात्र करीत आहे. लवकरच हे पात्र प्रेक्षकांचा निरोप घेईल असे अभिनेत्रीने नुकताच दिलेल्या मुलाखतीत स्पष्ट सांगितले आहे. सातव्या मुलीची सातवी मुलगी मालिकेत आता विरोधकांचा मृत्यू होणार आहे, त्यामुळे मालिकेतून रुपाली एक्झिट होईल का असा प्रश्न ऐश्वर्या नारकर यांना मुलाखतीत विचारण्यात आला. त्यावर त्या म्हणाल्या, रुपाली पात्राची कन्फर्म एक्झिट आहे. यानंतर रुपाली परत येणार नाही. विरोधकसुद्धा भेटेल. येथील एक खूपच उत्सुकता वाढणार आहे, कारण मित्राच्या गर्भात विरोधकांचा अंश आहे. यामुळे विरोधकांचे जे म्हणणे आहे तो मेल्यावरही अमर राहणार, ते खरं ठरणार आहे. रुपालीची एक्झिट ही सगळ्या सिक्वेन्सीसाठी उत्तम आहे. या मालिकेची गोष्ट वेगळीच होती. ही एक काल्पनिक गोष्ट होती ती. मित्रांनो, ऐश्वर्या नारकर ही एक मराठी अभिनेत्री आहे. ही पंचा पंचवीस वर्षाहून अधिक काळापासून अभिनय क्षेत्रात काम करत आहे. तिने अनेक मराठी चित्रपटामध्ये काम केले आहे. त्यांनी अभिनयाची सुरुवात जाहिरातीद्वारे केली होती. अनेक आघाडीच्या ब्रँडला ती चेहराही राहिला आहे. तर मित्रांनो, ऐश्वर्या नारकर तुम्हाला आवडते का आणि त्यांचा कोणता चित्रपट तुम्हाला आवडतो ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अभिनेत्रीबद्दल माहिती पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.